स्वागत आहे आपलं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. तर मैत्रिणींनो, आज आहे गुरुवार आणि मी आहे श्री स्वामी समर्थांची भक्त. पहिले मी पण नव्हती, मला विश्वास नव्हता या सगळ्या गोष्टींवर. म्हणायची काही देव नसतो किंवा काहीच नसतं, जे असतात ते आपले कर्म असतात. कर्म तर असतातच, पण त्याला साथ पाहिजे देवाची. देवाचा पा हात पाठीवर असल्याशिवाय, तुमच्या डोक्यावर असल्याशिवाय तुम्ही पुढे जाऊ शकत नाही. तुम्ही कितीही कर्म करा, पण तो जो बसलेला आहे ना, त्याचं लक्ष आपल्याकडे नक्की असायला हवं. असंच माझ्यासोबत होत होतं. मागच्या वर्षी जेव्हा मी माझ्या माहेरी गेले तेव्हा मी तिथून पुस्तक आणलं, देवाची मूर्ती आणली आणि आज करू उद्या करू असं करता करता एक वर्ष लोटून गेलं, पण मला काही गुरुवार करायची बुद्धी सुचली नाही. पण जेव्हा खूपच संकट माझ्यावर ओढवत होते, म्हणजे मी अक्षरशः माझ्या डोळ्यात पाणी यायला लागलं, एवढे माझ्यावर संकट, कुठल्याच गोष्टीत यश मिळत नव्हतं. नवऱ्याला यश नाही, मला यश नाही, माझ्या कामात यश नाही, घरात बरकत नाही, पैसा टिकत नव्हता. पैसा येत होता पण टिकत नव्हता, कायम दरिद्री ती दरिद्री असायची. मग विचार केला, असंच मला माझ्या बहिणीने सांगितलं की ताई तू गुरुवार कर. मग मी दिवस गुरुवार होता त्या दिवस मी बघितलं नाही की आज काय आहे काय नाही, बस गुरुवार होता एवढंच बघितलं आणि श्री स्वामी समर्थांचे गुरुवार सुरुवात केली. गुरुवाराचे उपवास आणि त्यांचं सारामृत वाचायला सुरुवात केली. सकाळी उठले, आंघोळ वगैरे केली, घरातली सगळी कामं कामं केली आणि देवापुढं बसली, देवाची पूजा केली. स्वामी समर्थांचं त्यांचं मूर्ती आहे माझ्याजवळ, छोटीशी मूर्ती आहे, त्याची श्रद्धे श्रद्धा भक्तीने पूजा केली, सारामृत वाचलं आणि फक्त देवासमोर श्री स्वामी सा स्वामी समर्थांसमोर इतकंच माझं घराणं ठेवलं की देवा मी जे मागत आहे ते मला लवकरात लवकर मिळू दे, माझ्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ दे. आणि तुम्ही विश्वास नाही कराल, जे मी सात वर्षापासून मागत आलेली होती ते माझा एक गुरुवारसुद्धा झालेला, एक गुरुवार झाला, दुसरा गुरुवार यायचाच होता, तर बुधवारी जे मी मागत होती ते मला मिळालं. इतकी या स्वामी समर्थांची मला प्रचिती आली. फक्त मी त्यांची सेवा केली, मनाभावापासून सेवा केली, मनाभावापासून अक्षरशः डोळ्यात पाणी आणून मी त्यांच्यापुढे माझं घराणं मांडलं आणि इतकंच म्हटलं, देवा मला ज्या माझ्या मनामध्ये इच्छा आहे त्या पूर्ण होऊ दे. एक ही माझी प्रचिती झाली. दुसऱ्याच गुरुवारी गुरुवार येता येता मला मिळाली. आणि एक आणखी मी तुम्हाला सांगते, ती सांगू शकते मी. पहिली जी होती ती थोडी पर्सनल होती, त्यामुळे मी नाही सांगू शकत, पण दुसरी मी सांगू शकते. माझ्या नवऱ्याच्या बँकेच्या कामामध्ये इतके अडथळे येत होते की आम्ही लोन कराय पास करण्यासाठी त्यांच्या नाकी नऊ आले होते. कुठलीच बँक त्यांना लोन द्यायला तयार नव्हतं. आम्हाला गाडी घ्यायची होती कुठलीच बँक गाडी लोन द्यायला तयार नव्हतं, सिव्हिल दा त्यांचं खराब दाखवत होतं. पण श्री स्वामी समर्थांची इतकी कृपा झाली आमच्यावर, तुम्हाला सांगतो की कुठलाही श्री स्वामी समर्थांनी अडथळा येऊ दिला नाही. तिसरा गुरुवार येता येता आमचं लोनसुद्धा पास झालं आणि आमची गाडी घरासमोर येऊन उभी राहिली. ही आहे ती श्री स्वामी समर्थांची कृपा. फक्त तुम्ही त्या स्वामी समर्थांची मनाभावे बसून पूजा करा, तुम्हाला जशी जमेल तशी. त्यांचा एक उपवास करा गुरुवार, आणि देवाला एवढंच म्हणा की देवा मला तू अक्कलकोटला तुझ्या दर्शनासाठी येऊ दे. तुमच्या मागे कितीही अडचणी असो, संकट असो, तो बसलेला आहे, तो सगळं निवारण करेल. ही मला आलेली प्रचिती आहे म्हणून मी तुमच्यासमोर मांडत आहे. याचा ऐकून त्याचं ऐकून मी तुमच्यासमोर नाही बोलत आहे. ही मला स्वतः आलेली प्रचिती आहे म्हणून मी तुम्हाला सांगत आहे. अशाच माझ्यासारख्या असंख्य माझ्या बहिणी असतील ज्या अडचणीमध्ये असतील किंवा संकटात असतील, तर त्यांना माझं एकच सांगणं आहे की श्री स्वामी समर्थांची भक्ती करा, मनाभावे करा, त्यांचं सारामृत वाचा, त्यांचं तारक मंत्र वाचा. तुम्हाला जसं जमेल तसं करा, नऊ करा, अकरा करा, एकवीस करा, जसे तुम्हाला गुरुवार जमतील तसे करा. आणि खरंच त्या देवाची कृपा इतकी अपरंपार आहे की मी तुम्हाला सांगू शकत नाही. भरपूर काही अशा गोष्टी आपल्याला मनोभावे करायची आहे. तर बस मला ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगायच्या होत्या. व्हिडिओ आवडला असेल तर एक श्री स्वामी समर्थांसाठी व्हिडिओला लाईक करून द्या, माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असाच एक नवीन व्हिडिओ मी तुमच्यासमोर घेऊन येईन. तोपर्यंत नमस्कार.